इथे आपण आज असे मस्त हेल्दी टेस्टी ताकातले मेथी पराठे बनवणार आहोत. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे मेथीचे पराठे कसे बनवायचे ती रेसिपी शेअर करणार आहे. इथे आपण ताकातले पौष्टिक हेल्दी असे पराठे बनवणार आहोत. मस्त थंडीमध्ये असे मेथीचे पराठे तुम्हीही बनवा. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे मी पाण्याचा एकही थेंब न टाकता इथे ताकामध्येच भिजून घेतलेले, आपण लगेच बनवायला घेऊया. सर्वात आधी इथे आपण हिरवी मिरची, लसूण, आलं हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे मी मेथी नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे. इथे आपण अर्धा कप डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. कप भरून इथे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून अर्धा कप इथे टाकून घेतलेले. इथे मी दीड कप भरून गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. एक चमचा इथे टाकून घेतलेलं आहे. धने, जिरे ह्याचा एक चमचा मोठा भरून इथे अर्धभरडं कुटून टाकून घेतलेलं आहे. इथे थोडासा हातावर कुस्करून ओवा टाकून घेतलेला आहे. मोठा चमचा भरून इथे तीळ टाकून घेतलेले आहे. चमचाभर हळद टाकून घेतलेली आहे. एक छोटा चमचा भरून इथे तिखट टाकून घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे की जेवढे आपण इथे कोरडे मसाले वगैरे सगळं टाकलेलं आहे ते छान या मेथीला आणि या पिठाला लागल्या गेलं पाहिजे. मी एक ग्लास भरून ताक घेतलेले आहे. आपण इथे ताकातले मेथी पराठे बनवणार आहोत. इथे मला जेवढं इथे लागेल तेवढं मी इथे यूज करणार आहे. आता आपण हे छान इथे मळून घेणार आहोत. मी ज्याप्रमाणे बनवते ताकातले मेथीचे पराठे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. बरेच जण इथे दही पण यूज करतात, पण मी इथे ताक यूज केलेलं आहे. ते आपलं छान मळून झालेलं आहे. इथे अर्धा ग्लास ताक यूज केलेलं आहे मी. आपण इथे थोडंसं तेल टाकून घेऊया. पाण्याचा एकही थेंब न टाकता इथे ताकामध्येच भिजून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून आता आपण हे छान मळून घेतलेलं आहे. याच्यामधनं आपण असं इथे गोळा काढून घ्यायचा आहे. इथे असं थोडं पीठ टाकून घेणार आहोत आपण. इथे आपण अशी पोळी लाटून घेणार आहोत. पोळी लाटून झाल्यानंतर इथे थोडंसं आपण इथे तेल टाकून घ्यायचं आहे असं. इथे ही पोळी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. पीठ लावून आपल्याला अशी इथे पराठा लाटून घ्यायचा आहे.
एक सारखा. तुम्हाला गोल हवा असेल तर गोल लाटू शकता, त्रिकोणी हवा असेल तर इथे तुम्ही त्रिकोणी पण लाटू शकता. गोल लाटून घेतलेला आहे. तुम्हाला लहान मोठा जेवढा हवा तेवढा तुम्ही इथे लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालेले आहे. आता मी सर्व पराठे असेच लाटून घेणार आहे. तर आपण इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा तापला की इथे आपण थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपला पराठा असा आपल्याला इथे सोडून घ्यायचा आहे. सावकाश सोडायचा, तवा गरम आहे आणि इथे थोडं असं तेल लावून घ्यायचं आपण. त्यानंतर इथे आपण सावकाश चेंज करायचं. त्यानंतर पुन्हा इथे थोडंसं आपण इथे तेल लावून घ्यायचं आहे आणि छान मन गॅसची फ्लेम ही हाय पण नाही ठेवायची, स्लो पण नाही ठेवायची. मीडियम गॅसवर आपण हे छान भाजून घ्यायचे आणि खायला खूप टेस्टी असतं. मस्त असं संध्याकाळच्या स्वयंपाकांचा कंटाळा आला असेल, पौष्टिक मेथीचे पराठे बनवून बघा तुम्ही, खूप छान लागतात. दोन्ही साईड छान इथे मस्त भाजून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा पराठा झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. इथे पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. ते आपण पराठा सोडून घेतलेले आहे. तुम्ही हे पराठे मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. प्रवासामध्येही तुम्ही हे घेऊन जाऊ शकता बनवून. ह्याच्यामध्ये काय आपण पाणी वगैरे काही टाकून मळलेलं नाहीये. छान तीन चार दिवस छान टिकतात. तुम्हाला ही माझी मेथीची पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ मस्त असा छान थंडीमध्ये तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा. आणि सर्व पराठे मी आता असेच बनवून घेणार आहे. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.